काल्लेखेतपाडा गुगल मॅप शोधायला गेलो तर आजही सापडणार नाही. सातपुड्याच्या दुर्गम अजस्र डोंगर रांगा, उत्तुंग डोंगर, खोल दऱ्या, नदी नाले असे काहीसे वर्णन नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्याचे करता येईल. दुर्गमता, अज्ञान, अंधश्रद्धा, आरोग्य, शिक्षण अशा समस्यांनी ग्रासलेल्या या धडगाव तालुक्याच्या नव्हे तर नंदुरबार जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवून शालेय व सहशालेय उपक्रम राबवित ग्लोबल भरारी घेतली आहे ती एका पाड्यावरच्या शाळेने. पाहूया खास रिपोर्ट. काल्लेखेतपाडा या पाड्यावरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगभरातील दर्जेदार शिक्षणाकरिता अग्रगण्य असलेल्या प्रतिष्ठित जगातील 146 शाळांच्या ग्लोबल शोकेससाठी निवड झाली. गेल्या 2 वर्षांपासून शालेय व सहशालेय उपक्रम, 140 मुलांच्या घरी अभ्यास कोपरे, अभ्यास गट, बाल संसद असे अनेक उपक्रम राबवित असल्याने जगातील 6 खंडातील शेकडो शाळांमधून जागतिक शैक्षणिक चर्चासत्रासाठी निवडली गेली आहे. या शाळेला ज्ञानप्रकाश फाउंडेशन संस्थेचे मोठे सहकार्य आहे. या शाळेवर बिकट परिस्थितीत मुख्याध्यापक रुपेशकुमार नागलगावे, लक्ष्मीपुत्र उप्पिन, तेगा पावरा, दशरथ पावरा हे सहकारी शिक्षक अध्यापन करीत आहेत. शाळेची घंटा वाजली की शाळा भरते, परंतु कोरोनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र व राज्य सरकारने शाळा बंद ठेवल्या आहेत.
शिक्षकांना मात्र ऑनलाईन शिक्षण देण्याच्या सूचना केल्या आहेत. सातपुड्यातील धडगाव तालुक्यातील नेटवर्क नसल्याने ऑनलाईन शिक्षण देणे अशक्य झाल्याने शिक्षकांनी कोणत्याही गोष्टीचा बाऊ न करता थेट विद्यार्थी जिथे असतील त्या ठिकाणी शिक्षण देण्याचं ठरविलं.
कुमार दिगंबर नागलगावे, जिपशाळा काल्लेखेतपाडा, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार. आमच्या शाळेचा उपक्रम चालू आहे ह्या कोरोनाच्या महामारीमध्ये शिक्षक आपल्या दारी. आमच्या शाळेमध्ये 140 मुलं आहेत. आम्ही 140 मुलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे, पण काही मुलं आम्हाला घरी म्हणजे सापडत नव्हते. सकाळी 7ला ते जनावरं घेऊन डोंगरावरती यायचे, पण आणि संध्याकाळी 5-6 वाजता यायचे. मग ते मुलं थकून जायचे, घरी अभ्यास त्यांचा होत नव्हता. मग आमच्या शाळेवर ते चारही शिक्षकांनी आमच्या टीमनं ठरवलं की ज्या ठिकाणी मुलं डोंगरावर जात आहेत अशी मुलं शोधले आम्ही. असे 15 ते 20 मुलं आम्हाला सापडले की ते दररोज डोंगरावरती गुरं चारायला जात आहेत. मग अशा मुलांना शिकवण्यासाठी ज्या ठिकाणी मुलं सापडतील डोंगरावरती त्या ठिकाणी आम्ही असे फळे घेतलेले आहेत आणि सोबत खडू आहे, आमचे पुस्तक आहेत. आम्ही तिथं जाऊन त्या मुलांना ज्ञान देण्याचं काम करत आहोत. इथं भिंत नाही शाळेला, छत नाही आहे.
विद्यार्थी घरी सापडत नसल्याने आईबाबा त्यांना गुरेढोरे चारण्यासाठी जंगलात पाठवून देत असल्याने बॅगेत पुस्तक, खडू, डस्टर, गुंडाळफळा घेऊन विद्यार्थ्यांच्या शोधात जंगलात भटकंती करू लागले. एका टेकडीवर एक विद्यार्थी असल्याने शिक्षक विद्यार्थ्यांना विशिष्ट शिट्टी वाजवून सर्व विद्यार्थ्यांना एका टेकडीवर जमा करतात. मास्क व फिजिकल अंतर ठेवून अध्यापनाचे काम करतात. दुर्गमतेवर मात करून सुरू असलेल्या या शाळेला आजही अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत असले तरी येथील 29 मुलांची पायपीट आजही संपलेली नाही. शाळेत जाण्यासाठी विद्यार्थी नदी नाल्यातून तसेच घनदाट जंगलातून मार्गस्थ होऊन शाळेत जातात. संकटे कितीही असली तरी मात करता येते हे केवळ शिक्षणामुळेच. याची जाणीव आज पाड्यावर गावात झाली असून शाळा आणि शिक्षण आज पाड्याची खरी प्राथमिकता बनली आहे.
इयत्ता सातवी, जिप प्राथमिक शाळा काल्लेखेतपाडा, इयत्ता सातवी. कोरोनामुळे आमची शाळा बंद आहे, म्हणून आम्ही या शाळेत येतात आणि दिलीप सर आम्हाला गणित, इंग्रजी, हिंदी विषय शिकवतात, मराठी असं. आणि आम्ही दररोज इकडे येतात. रविवारी एवढी सुट्टी असते. आणि दिलीप सर आणि चेतन सर पण येतात दररोज.
बरं, मला एक सांग, तुझा घरी आता शाळा तर बंद आहे, मग कसं वाटतं आता इथं शिक्षण घेतोय तर?
खुश.
खुश आहे, ठीक आहे.
नाही नेटवर्क, नाही कव्हरेज, तरीही भरते येथे टेकडीवर शाळा. नाही वर्ग, नाही भिंती, तरीही फुलतो येथे शिक्षणाचा मळा. Bureau report, Navapur Express News, Dhadgaon.